सर, बऱ्याचदा लातूर मतदारसंघामध्ये हा विषय होता की आता उमेदवारी कोणाला भेटणार आणि शेवटी खासदार सुधाकर शृंगारे यांना ती उमेदवारी जाहीर झाली. सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का पडला. तर काय नेमकी कारण असतील त्याच्यामध्ये त्यांना उमेदवारी जाहीर होणार?
तुम्हाला एक गोष्ट सांगतो की भारतीय जनता पार्टी म्हणजे एक व्यक्ती नसून एक पूर्ण सिस्टीम आहे. तर भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेस उमेदवार केला तर सर्व समाजांच्या समावेशक शृंगारेंनी जी खासदार साहेब जे होते आपले शृंगारे साहेब, त्यांनी जयंती साजरी केली असेल, धार्मिक कार्यक्रम केले असतील, प्रत्येक सणावारात जाणं. आता त्यांनी स्वतःचा एक फॉलोअर वर्ग ग्राउंड रूटला वाढविलेला आहे. मी म्हणतो की ज्यांनी साधे मॉन्टरकीचे सुद्धा इलेक्शन लढले नाहीत असे डॉक्टर काळगेजी काँग्रेसने उमेदवार दिलेत. खासदार साहेब स्वतः जिल्हा परिषद सदस्य होते, तिथून त्यांचा परिसर निर्माण झाला. नंतर एक वेळची लोकसभा झाली, त्यांनी गेल्या वर्षाच्या टर्ममध्ये बऱ्याचशा लोकांपर्यंत वैयक्तिक पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि सर्व समाजाला घेऊन सर्व समाजाच्या जाती धर्माच्या जयंत्या असतील, महापुरुषाच्या जयंत्या असतील, ह्या त्यांनी घुसून सरळ हाताने मदत केली. मी म्हणतो की डॉक्टर काळगेने आजपर्यंत तरी मला वाटत नाही की त्यांनी वैयक्तिक कुणाला चहा पाजला असेल आजच्या तारखेपर्यंत. पण खासदार साहेबांनी लोक त्यांची जिल्हा परिषदची उमेदवारीच्या वेळेसपासून जो लातूरकरांना सरळ मतदान सरळ हाताने मदत केली. आज सगळ्यात मोठा विषय त्यांनी स्वतः एक समाज म्हणून म्हणला असेल तर 72 फुटी ते 75 फुटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मागं आंबेडकर पार्कवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर पुतळ्याचं उद्घाटन, भूमिपूजन केलं. एवढा मोठा धोरणी आणि निर्णय घेऊ शकताना क्षमतावान. आणि मी आणखीन एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो, मागील पंचवार्षिकमध्ये लोकसभेमध्ये सगळ्यात जास्त हजेरी लावणारा लोकसभेचा उमेदवार म्हणजे डॉक्टर पहिल्या 25च्या यादीमध्ये आपले शृंगारे साहेब आहेत. मग त्यांना अनपढ गावावर हा म्हणण्याचा विषयच येत नाही, कारण ते प्रश्न विचारणाऱ्या सगळ्यात चांगल्या यादीमध्ये पहिल्या 25च्या यादीमध्ये आपले डॉक्टर सुधाकरजी शृंगारे साहेब आहेत. आता कोणतं डॉक्टर डॉक्टर म्हणून जर त्यांना ते थोपण्याचा प्रयत्न असते, समाजाची जी दिशाभूल आहे. म्हणजे फार शिकलो म्हणजे फार आपला समाज कळतो किंवा आपण संयमी असतो किंवा सामाजिक कामात असतो असं नाही. कधी कधी संकुचित माणसंसुद्धा त्या नावाचा मिसयूज करू शकतात. ज्यांनी सध्या फुकट कुणाचा काटा काढला नसेल, कधी शाळेतल्या मॉनिटरचे सुद्धा इलेक्शन लढले नसतील, असा अनुभव शून्य माणूस काँग्रेसनं देऊन त्यांची फक्त एक बाजू झाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला मी अजून एक उदाहरण देऊ इच्छितो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हा मराठवाड्यातला महाराष्ट्रातला 2 नंबरचा सगळ्यात मोठा पुतळा साहेबांच्या नेतृत्वाखाली तो त्यांनी मनावर घेऊन ते बसवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं भूमिपूजन झालं आणि ते लवकरच आता आचारसंहिता झाली, त्याचं काम सुरू होईल. अशाच पद्धतीनं बसवेश्वर चौकाचा जेव्हा तो हायवेमध्ये येत होता बसवेश्वर चौक, खासदार साहेबांनी त्याच्यामध्ये ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊन बसवेश्वर महाराजाचा पुतळा हलवला जाऊ नये, त्याच्या बाजूनं रोड व्हावा अशी भूमिका ठामपणे घेणारे हे सुधाकर शृंगारेच होते. म्हणजे लिंगायत समाजाची जी भावना होती त्या धारणेला धरूनच त्यांनी तो निर्णय दिला होता आणि त्यांनी त्याच्यावर ठाम झाले. असे सर्वसमावेशक हा माणूस म्हणजे सुधाकरजी शृंगारे आहेत. आणि मी आपणास सांगू इच्छितो, गेल्या 10 टर्म ती दुसऱ्या तिसऱ्या टर्ममध्ये बघा, SCचा चेहरा काँग्रेसला 10-15 वर्षात विलासराव साहेब असल्यापासून एकही तयार करता आला नाही का? म्हणजे SC समाजानं ओळखलं पाहिजे. इथं राखीव सीट असताना सुद्धा काँग्रेसने गेल्या 5-10 वर्षात साहेब असल्यापासून चेहरा निर्माण केला नाही. बनसोडे गुरुजी जे जिल्हा परिषद अध्यक्ष होते त्यांच्यावर पुन्हा DCCचं लोन चढलं इलेक्शन झाल्यानंतर. कामतजींना स्वतःच्या फॅक्टऱ्या विकाव्या लागल्या. आता डॉक्टर साहेबांनी कधी कुणाचा फुकट काटासुद्धा काढला नाही. त्यांना उमेदवारी देऊन सुवर्णदलिताची तर वाद यांनी निर्माणच केला, पण भविष्यात त्यांनी लोकांसाठी काही करतील अशी अपेक्षा नाही. त्यांना कुठलंच नॉलेज नाही. असा सरळ फक्त खर्चाला कोणीतरी माणूस भेटला आणि उमेदवार भेटला. त्यांनी स्वतः आधी BJPकडे दोनदा उमेदवारी मागितली होती, काँग्रेसनं मागितली, स्वतः बाशिंग बांधून तयार होते. असा आयता उमेदवार त्यांना मिळाला, पण त्या उमेदवाराच्या निमित्तानं असं ज्यांचे स्वतःची कॅपेबिलिटी नसताना सुद्धा जो उमेदवार त्यांनी दिला, यामध्ये SCचं उमेदवार चेहरा तयार करण्यात काँग्रेस गेली 10-15 वर्ष अपयशी ठरलेला आहे. त्यामुळे यांना सुवर्णामधलाच SCचा माणूस कागदोपत्री बनलेला, SC कागदोपत्री बनलेला माणसाला यांनी जी जागा दिली त्यासाठी सबंध SC समाज हा त्यांच्यावर नाराज आहे.